नमस्कार मंडळी, तर मी बनवत आहे बटाट्याचा सरबरीत रस्सा. म्हणजे रस्सा असा नाही, फक्त सरबरीत आपला बटाटा करणार आहे, थोडीशी ग्रेव्हीवाला. तर त्याच्यासाठी मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, आल्याचा थोडासा तुकडा आणि लसूण, कोथिंबीर यांची मी पेस्ट करून घेतलेली आहे, म्हणजे उबडधोबडच असं वाटून घेतलेलं आहे. तर आता आपण कढईमध्ये तेल टाकूयात. तेल गरम झाले की त्यात जिरे मोहऱ्याचा तडका देऊयात. नंतर मी कढीपत्ताही त्यामध्ये टाकून घेतला आहे. आणि आपण सुरुवातीलाच बटाटा टाकायचा आहे. अगोदर जर मसाला तुम्ही टाकला वाटण
सुरुवातीलाच आपण बटाटा टाकला तर आपला बटाटा लवकर शिजेल. जर मसाला टाकून बटाटा टाकला तर बटाटा शिजायला वेळ लागेल. तर मग मी बटाटा टाकला आहे त्यावेळेसच मसाले टाकून घेते. फक्त मी आपलं काळं तिखट आणि थोडीशी हळद टाकलेली आहे आणि आपलं जाडसर वाटलेलं वाटण जे आहे ते मी टाकून चांगलं हलवून घेतलं आहे. तुम्हाला असा जरी मोकळा बटाटा करायचा असेल तर तुम्ही किंचित असं वाफवून घेऊ शकता पाणी न घालता. पण आता मला इथं थोडं सरबरीत करायचं आहे म्हणून मी एक पेला पाणी घालते आणि आटू देते ते पाणी. छान असा आपला बटाटा शिजेल आणि तुम्ही बघू शकता किती छान तर्री आलेली आहे वरती. पण आपल्याला असा रस्सा म्हणजे मला नाही पाहिजे आज, थोडासा सरबरीत झाला पाहिजे. तर आता तुम्ही बघू शकता आपला बटाटा कसा बनला आहे. खूप छान अशी चव येते.
ही बटाट्याची भाजी सरबरीत बटाटा.
बघा तुम्ही पण एकदा. डेलीची ब्लॉग पाहायला विसरू नका आणि माझा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. तुमचा सपोर्ट आणि तुमचं प्रेम असू द्या.